नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आलो होतो काल, तुम्हाला दाखवले आपल्या मकाचं कसं झालेलं ते स्थिती. तिकडंच गेलो होतो आज बघायला. म्हणजे काल खाली गेलो होतो, खाली खूप बेकार झाले म्हणून मग काल उशीर झाला जास्त, त्याच्यामुळं वरतीच्या भागात काय बघितलंच नव्हतं ते. मग आज गेलो होतो बघायला, पण लय चिखल या, उभं बी राहिलं नाही आणि व्हिडिओ पण व्यवस्थित तिथं काढता आला नसता, त्याच्यामुळं मग म्हणलं बाहेर यावं ती बघून आधी. तर आलो, एक फोटो बिटो आणलेत काढून आणि एक छोटासा आपला शॉर्ट पण काढलाय, ते पण अपलोड करल. आणि आता मग निघालोय घरी. परत अजून पावसाचं वातावरण झालं, संध्याकाळी सगळं आवरायचं आहे, परत व्हिडिओ अपलोड करायचा आहे, परत अजून उशीर होईल व्हिडिओला पण. आणि म्हणलं जाता जाता मकाची कणसं न्यावी ती, तर गेले ते आत कणसं आणायला. माणसं आटण म्हणते चार आणू का <laughs> आणा म्हणलं, किती आणायचे तुम्हाला, जाऊ द्या. तर आता जायचंय घरी. तुमचं काय चाललंय, तुमचे तुम्ही आपला व्हिडिओ कालचा पाहिला का नाही कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आपला. आणि आपली मका पडलेली तुमच्याकडं पण असंच झालं असणार आहे. आणि आपले सगळीकडची स्थिती अशीच आहे, काय काय जाग्यावर नाही जा जास्त नुकसान झालं आहे, पण आपलं उन्हाळ्यापासून नुकसानीचा दिवस आलतंय असं म्हणायचं. उन्हाळ्यापासून आपलं सगळं गेलं गेलं तर जमाय. आणि आता ही मका पण हातातोंडाशी आलेली गेली, जाऊ दे मरू द्या, काय आपल्या नशिबात असेल ती होईल आणि राहिलेलं देवाकडे जाईल, हाय का नाही. इथं आमच्या जाऊबाई बसल्यात, आल्या तर इथं चारायला कालवाड घेऊन. आणि आमची सई दिदी पण आहे इथं, लाजते आमची सई दिदी <laughs> बसल्या तिथं. जाता जाता म्हणलं इथं पटांगण इथं व्हिडिओ व्यवस्थित येईल. तिथं रानात उभा राहिला येणार काय आहे ना, त्याच्यामुळे तिथं नसता आला बरोबर, म्हणून आला. चला की येतं का ना बाहेर. इथं ही एक मका आपली, इकडलं एक पावणे एकर आहे. ही जरा आहे बरी, जरा वरती असल्यामुळे ह्यातलं पाणी वगैरे आटलंय सगळं, पाणी नाही. चांगली बघून घ्या, निबार घेऊ नका
बारीक बघून घेते तिकडं काय होते काय
तुम्ही. अशी सोलून नाही बघितली, पाचच आणली काय?
सगळं काय
चांगली बघून आणायची, पोरांच्या पोटाबिटात दुखल. एकतर पोरांना लय आवडतात त्यांचं. बघा इकडं मकाची कणसं आणलेत खायला मस्तपैकी, संध्याकाळी शिजवायच्यात,
निबार झाली एक. सोलून दाखवा लागते मला.
शिजवायच्यात संध्याकाळी. हिकडली तर हितली मका आहे ना, ह्याच्यापेक्षा तिकडली मका तर लय भारी, एक नंबर आली ती.
काय निबार झाली ती अगे निबार झाली.
बघू
उगाच काढली
नाही, हाय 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 की चांगली, असं ते हे हाय चांगलं.
ही बारीक घेतली ती बघून.
मग बाकीचं चांगलं बघून घ्या आणि गुरांना टाका. बाकीचं आणा की अजून चांगली, मग पुरायची नाही ती क्या पोरांना,
हम्म, हम्म. बाद झाली चल निबार शिजवायची नाही निबार असे जास्त खाऊ दे बाद झाली पोटात दुखले
मग तव्यात भाजायचं म्हणताय बाई.
तव्यात भाजा सोलून
आणि ही
ठीक आहे, सगळीच घ्यायची ती. कशात घ्यायची? मी काय पिशवी आणली.
आता देवा, चला घेतलेत कणस. हा तिथं ठेवा, बघ बरं बसते ती का.
दोनच बसते तिथे, एक एकच बसते.
चाललोय आता घरी. चला पोरं वाट बघत असत्यान, संध्याकाळी स्वयंपाक उरकायचा आहे, पटापटा व्हिडिओ अपलोड करायचा आहे आणि अजून बाकीचं बी काम राहतंय आपलं मोबाईलचं, त्याच्यामुळे आता पटापटा उरकून जायचं आहे घरी. परत होईन उशीर आणि परत तुम्ही बी जाता झोपी, आपला व्हिडिओ बी नाही पोचायचा तुमच्यापर्यंत, त्याच्यामुळे लवकर जाऊ द्या. चपल्या सगळ्या चिखलाने भरल्या त्या. कसं आहे मग वातावरण आपल्या इकडलं? पूरस्थिती, चांगली स्थिती, सगळी स्थिती तुम्हाला दाखवली आहे काय. तर वातावरण कसं वाटलं आपल्या इकडलं कमेंट करून नक्की सांगा. काल व्हिडिओ छान त्यांनी काढला होता, मी त्यांच्याकडे दिला होता मोबाईल. मला काय हातात धरून काढायच नव्हता ना, आता पण तशी स्थिती होती, पण ह्यांच्या हात पण चिखलाने भरली होती, त्याच्यामुळं मग म्हणून मी तिथं आत नाही काढला व्हिडिओ, म्हणून बाहेर आले. तर तुम्ही बघितलंय काल तशी सेम वरती पण झालेलं आहे आपली मका, त्याच्यामुळं म्हणलं असू दे जाऊ द्या, या बाहेर मग काढू. तर आता निघालोय घरी. हे बघा इकडल्या मका काय काय काढायला आलेत आमच्या इकडल्या, पण आमची मका जरा मागास होती त्याच्यामुळं अरा
एक राहिलं खाली.
नाही आमची मका जरा मागास होती, त्याच्यामुळं मग ती पावसात गावली. तसं पण आम्ही तसा विचारच केला होता, कारण पाऊस मोठा आला की तिथली मका नव्हती जाणार असं वाटतच होतं, आणि तेच झालं. जाऊ द्या, काय आलंय ते येईल, राहिलेलं गेलंच म्हणायचं. आणि असू द्या, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.